तुळजापूर मेसाई जवळगा येथील सरपंचांनी केलेला प्लॅन पाहून तुम्ही देखील थक्क व्हाल. होय, कारण ही असंच आहे. मेसाई जवळगा येथील सरपंचांनी आपल्या स्वतःच्या गाडीवर हल्ला घडवून आणलाय. त्याचंही कारण म्हणजे बंदूक परवाना मिळवण्यासाठी आपल्या स्वतःच्याच गाडीवर स्वतः हल्ला घडवून आणण्याचा प्रकार उघडकीस आलाय. हा सगळा बनाव रचला गेला आहे जवळगा येथील sarpanch Namdev Nikam यांनी. कारण सध्या आपण पाहतोय महाराष्ट्रात एकीकडे बीड येथील sarpanch Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांच्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी महाराष्ट्रभरात आंदोलनं व मोर्चे काढले जात आहेत, तर दुसरीकडे तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा येथील sarpanch Namdev Nikam यांचा कारनामा ऐकून तुम्हालाही धक्काच बसेल. होय, तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा येथील sarpanch Namdev Nikam यांच्या गाडीवर 6 दिवसांपूर्वी जीवघेणे हल्ला करण्यात आला होता. यामुळे संपूर्ण जिल्ह्यात दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तर महाराष्ट्रभर हे प्रकरण चर्चेत देखील आलं होतं. कारण बीड येथील संतोष देशमुख यांच्या हत्येचे मारेकरी अजून देखील मोकाट आहेत, तर दुसरीकडे तुळजापूर येथील मेसाई जवळगा येथील सरपंचावर हल्ला करण्यात आला होता. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात सरपंचांच्या हल्ल्यावरचा निषेध करण्यात आला होता. पण मेसाई जवळगा येथील सरपंचाने एक प्लॅन रचला गेला होता, तो म्हणजे स्वतःला बंदूक परवानासहित आपल्याला बंदूक मिळावी यासाठी त्याने आपल्या स्वतःच्या गाडीवर हल्ला केला होता. तो सर्वत्र त्या हल्ल्याचा निषेध देखील करण्यात आला होता. परंतु यामागचं कारण जेव्हा पोलिसांनी शोधलं तेव्हा त्यांनाही धक्काच बसला. या सरपंचाने आपल्या स्वतःच्याच गाडीवर अंडे आणि दगड तसेच फुग्यात भरलेले पेट्रोल टाकून हल्ला घडवून आणलाय. हे सर्व प्रकरण जेव्हा पोलिसात गेलं तेव्हा पोलिसांनी तपासाला गती देत तपास सुरू केला आणि तपासात भलतंच उघड झालं.
तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा गावचे sarpanch Shri Namdev Nikam यांनी दिनांक 26 डिसेंबर रोजी तुळजापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी त्यांच्यावर हल्ला झाल्याची तक्रार दिली होती. त्या तक्रारीमध्ये त्यांनी त्यांच्या गाडीवर फोर व्हीलरवर 4 अज्ञात इसमांनी टू व्हीलरवर पाठीमागून येऊन हल्ला केला आहे आणि त्या हल्ल्याचं स्वरूप असं त्यांनी सांगितलं होतं की त्यांच्या गाडीवर सर्वप्रथम अंडी टाकली, त्यानंतर दगड मारले आणि नंतर गाडीमध्ये पेट्रोल टाकून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, अशी त्यांनी तक्रार तुळजापूर पोलीस स्टेशन येथे दिली होती. घटनेचं गांभीर्य पोलिसांनी ओळखलं आणि तात्काळ मागील 4-5 दिवस अतिशय सखोल बारकाईनं तपास करण्यात आला. वेगवेगळी पथकं त्या ठिकाणी कार्यरत होती आणि ह्या सर्व तपासांती आम्ही त्या घटनास्थळाची खूप बारकाईनं पाहणी केली. फिर्यादीतील त्यांचे जे नमूद बाबी होत्या, नमूद मुद्दे होते, त्याची देखील पडताळणी केली. त्या पडताळणीमध्ये बरीच विसंगती त्या ठिकाणी दिसत होती. प्रत्यक्ष घटनास्थळावरची परिस्थिती आणि फिर्यादीमधील त्यांची नमूद तक्रार याच्यामध्ये बरीच तफावत त्या ठिकाणी दिसत होती. ह्या सर्व बाबीची बारकाईने पडताळणी करण्यात आली आणि त्याच्यानंतर आम्ही फिर्यादीकडं सखोल विचारपूस करता, सखोल तपास करता फिर्यादींनी कबूल केलेला आहे की त्यांनी हा बनाव केला होता आणि हा बनाव त्यांना आत्मसंरक्षणासाठी वेपन लायसन्स म्हणजे शस्त्र परवाना पाहिजे होता आणि त्या शस्त्र परवाना मिळवण्यासाठी त्यांनी हा बनाव केला आहे असं कबूल केलेलं आहे. आणि पोलिसांनी अतिशय बारकाईने तपास करून, सखोल तपास करून या गुन्ह्याचा उलगडा केलेला आहे. यासाठी कायदेशीर बाबी पडताळल्या जातील. तपासातील आणखी काही मुद्दे आणि पुढचा तपास बाकी आहे, तर त्या बाबी पडताळून योग्य तो निर्णय घेण्यात येईल. धाराशिव जिल्ह्यामध्ये कोणतीही दडपशाही, हुकुमशाही किंवा धाकदपटशा खपवून घेतला जाणार नाही. अशा सर्व इसमांना मी सांगू इच्छितो की कोणाचीही गय केली जाणार नाही. अतिशय अतिशय कठोर कारवाई केली जाईल आणि कायदेशीर बाबी त्या ठिकाणी हे केल्या जातील.